खास श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
ओबीसी बहुजन पक्षाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार प्रकाश शेंडगे यांचा पलूस शहरात प्रचारार्थ गाठीभेटी. सांगली लोकसभा मतदारसंघातील ओबीसी बहुजन पक्षाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी सांगली लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ पलूस येथे तालुका ओबीसी समाज संघटनेचे अध्यक्ष महेश सुतार यांच्या घरी भेट दिली. यावेळी प्रकाश शेंडगे यांनी आपण ओबीसी बहुजन पक्षाच्या वतीने राज्यात सोळा ठिकाणी उमेदवार उभा केले आहेत. सर्व ओबीसी बहुजनांनी सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास दाखवत मार्गदर्शन केले. यावेळी राज्य नेते जे टी तंडेल, राज्य सचिव दिगंबर लोहार, पलूस तालुका व पलूस शहर ओबीसी समाज संघटनेचे सर्व पदाधिकारी व समाज बांधव उपस्थित होते.
ढोले पाटील ह्या दोघांना पण तयार केलं आणि त्या दोघांनी एकाला तयार केलं. त्याला आम्ही कधी पुढे आणलंच नाही, पण त्याच्या नावानं आम्ही पिटिशन दाखल केली आणि ती सुप्रीम कोर्टची लढाई जी आहे ती सुप्रीम कोर्टची लढाई आम्ही अशी लढलो की कुणाला कळलं पण नाही कशी आम्ही लढलो ते. कारण महाराष्ट्र सरकारने कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, मुकुल रोहतगी, रफिक दादा अशी सगळी सगळी जेवढी मोठी आहेत ना सगळे वकील, सगळी वकील त्याला एंगेज करून टाकली होती. म्हणजे आमच्याकडे मोठा वकील सुद्धा ती लढायला आमच्याकडे वकील सुद्धा कोण नव्हता. मग त्यावेळी Marla Parle, justice Marla Parle retired high court जज होते, ते पुण्यामध्ये होते, ते आमच्या वडिलांचे खास मित्र होते. मी त्यांनाही फोन केला की असं असं आम्ही ह्याच्यामध्ये की आम्हाला वकील मोठा कोण मिळेना झाले, आम्ही काय करायला पाहिजे. तर ते म्हणले तुम्ही मला पुण्यातून भेटा, मी लातूरून येतो, पुण्यात आपण बसून चर्चा करू. त्यांनी त्यांनी मार्ग काढला ह्याच्यातला की तुम्ही एक काम करा म्हणले की आपण असं करूया की एकेका पॉईंटवरचा एक एक निष्णांत जो आहे, मग तो कलकत्त्याला असेल, मग तो बँगलोरला असेल, मग तो हैदराबाद हायकोर्टमध्ये असेल काय किंवा लखनौच्या अलाहाबाद हायकोर्टमध्ये असेल, असं एक एक त्यातले एक्सपर्ट जे आहेत एकेका विषयाचे ते त्यांनी गोळा केले चार पाच. आणि ते एक्सपर्ट असल्यामुळं एकेका मुद्द्यावरती आपल्या आपल्या वकिलांनी एक एक तास त्याच्यावर हॅमर केलं आणि कोर्टाला पटवून दिलं की हे मागासवर्गीय कसे नाहीत, कारण आपल्याला मागासवर्गीय जे आहे ना ते त्यांचं आपलं रद्दबद्द करायचं. गायकवाड कमिशन आम्ही चॅलेंज केलं आणि गायकवाड कमिशनला चॅलेंज केल्यामुळं आणि हा जो युक्तिवाद जवळपास दोन अडीच वर्ष चालला, शेवटी तर जवळपास दहा दिवस रोज चालला होता. म्हणजे रोज वकिलांचे फील्ड, रोज आम्ही आम्हाला मदत करायला तर कोण, एकटा एका मंत्र्यानं फक्त एक आयुष्य दिला काय, बाकी कुणी हे केलं नाही. आम्हीच आपलं जमा करून ती केस लढलो आणि कसंही करून आपल्या सगळ्यांच्या पुण्याईनं.